हे सर्व मिळून मिसळून राणीला गुल्ल्या दाखवायचा आणि एक्का मोकळा करायचा.
राहतेकरांनी याच्यावरती बोंब मारली नाही का? राहतेकरांनी काय करायला पाहिजे होतं?
राहतेकरांनी वाट पाहिली आणि त्या वाट जी पाहिली त्यांनी, त्याचे जे सोनं ते आता करणार आहे.
ते नाही, गर्दी बिर्दी जाऊ द्या, परंतु इतक्या करोडो रुपयाचा निधी आजपर्यंत 1992 पासून आल्याचा दावा केला. आता तेच उमेदवार उभे राहणार किंवा त्याच त्याच लोकांना परत निवडून येण्यासाठी तीच तीच आश्वासनं द्यावी लागतात, यावर काय मत?
आता या बाबत या ठिकाणच्या जनतेला, कारण जनता जनार्दन आहे, जनतेला आवाहन करावं वाटतं की आबा बाबा हो, ही जी सिस्टम आहे ही आपल्यासाठी आहे. तर नगर परिषदेला भरपूर रिव्हेन्यू मिळतो, भरपूर फंड्स येतात परंतु त्या फंडचा जर प्रॉपर युटिलायझेशन वापर झाला नाही तर ही परिस्थिती अजूनही 10-10 नाही 15 वर्ष तशीच राहण्याची शक्यता आहे. तरी अजूनही मतदार जागा, मतदार चे काय म्हणजे मतदार जागरूकता करण्याची गरज आहे. तर मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
तुम्ही स्वतः सीओ म्हणून कामकाज केलंय, म्हणजे राहता नगरपालिकेत आणखीन काय कामं होणे अपेक्षित आहे किंवा अजून मॉडेल सिटी होण्यासाठी काय करता येईल अगदी थोडक्यात?
या ठिकाणी रस्ते मोठे केले पाहिजेत. मार्केट जे आहे आपलं आठवडी बाजार, दैनिक बाजार याची प्रॉपर व्यवस्था केली.
नगरपालिकेची निवडणूक येऊ घातलेली आहेत. आपल्या बरोबर आहेत शिर्डी विधानसभेमध्ये उमेदवारी केलेले ॲडव्होकेट रामनाथ भाऊसाहेब सदाफळ पाटील. राहत्याच्या प्रश्नावरती अनेकदा त्यांनी आंदोलनं केलेली आहेत, सामाजिक कामाचा त्यांना अनुभव आहे. आपण विचारूयात. रामभाऊ, 1992 पासून राहत्यामध्ये नगरपालिका अस्तित्वात आली, परंतु राहत्याच्या विकासाच्या मुद्द्यावरती तुम्ही कसं बघता?
गेली अनेक वर्षापासून या नगर परिषदेमध्ये भाजपाचे काही कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे काही तत्कालीन कार्यकर्ते असतील, या लोकांनी जनतेला वेळोवेळी आश्वासनं दिले आणि आश्वासनं देऊन त्या ठिकाणी विकास कामही देखील झाले. परंतु या विकास कामामध्ये वारंवार विजन नसल्यामुळं एकच काम 10 वेळेस करण्यात आलेलं आहे. त्याचं लेखापरीक्षण ऑडिट देखील शासनाकडून झालेलं आहे. या लेखापरीक्षण मध्ये अनेक वेळा या ठिकाणी आक्षेप देखील नोंदवलेले आहेत, परंतु त्याकडं काही राजकीय वरदहस्त असल्यामुळं या लोकांवरती कारवाई झालेली दिसून येत नाही.
आपण काय या नगरपालिकेमध्ये विखे पाटलांची सत्ता होती, 2 वेळा पिपाडांची सत्ता होती, नेमकं चुकतंय कुणाचं?
आता आपण या ठिकाणी जर बघितलं तर सगळे एकाच माळीचे मणी आहेत. या ठिकाणी पिपाडा असतील किंवा विखे पाटीलांचा जो काही गट असेल, हे सगळे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी निवडणुका लढवतात. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी जे काही निवडणुका झाल्यात, अनेक वेळा एकत्र आले, अनेक वेळा एकमेकांवरती आरोप करण्यात आले.
म्हणजे हे दोन विरोधक नाही आहेत, हे मिळूनच सगळं राजकारण चाललंय.
100% खरं आहे. हे सर्व मिळून मिसळून राणीला गुल्ल्या दाखवायचा आणि एक्का मोकळा करायचा असे प्रकार या ठिकाणी चालू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
पण रामभाऊ, यातून जनतेचं प्रचंड नुकसान झालंय. अनेकदा तीच तीच कामं परत परत करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. रस्ते वारंवार खोदले जात आहेत. राहता नगरपालिका आजपर्यंत लोकांना पिण्याचं स्वच्छ पाणी देऊ शकत नाही, यावर काय सांगा?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये या ठिकाणी मी असताना या ठिकाणी आमचे मित्र पत्रकार समीर बेग व मी स्वतः आणि आमच्या काही सवंगड्यांनी अनेक वेळा या ठिकाणी जयदीप पवार साहेब असतील, त्यानंतर आलेले मुख्याधिकारी असतील, या प्रश्नावर आम्ही सातत्याने या ठिकाणी आवाज उठवलेला आहे. या ठिकाणी अनेक वेळा उपोषण केलेले आहेत, परंतु प्रशासनाचं काही वेळ काढू जे धोरण आहे या धोरणामुळं येथील नागरिकांवर नेहमीच अन्याय होत आहे. आणि पाणी प्रश्नाचा जर विषय बघितला तर या ठिकाणी गेल्या काही सत्ताधाऱ्यांच्या काळामध्ये या ठिकाणी पाणी अक्षरशः नागरिकांना स्वच्छ पाणी विकत घ्यावं लागलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे.
नाले गटारीचंही तेच आहे, रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. आता विखे पाटलांचं हे मॉडेल सिटी किंवा पिपाडांच्या कार्यकाळामध्ये सुद्धा अनेक कामं झाल्याचा दावा केला जातो, मग हा पैसा गेला कुठं?
या कामांमध्ये 100% भ्रष्टाचार झालेला आहे. याचं लेखापरीक्षण ऑडिट जर सर आपण गॉडफादरच्या माध्यमातून पुढे आणलं तर हे सगळं सत्य समोर येईल.
मग आता यंदाच्या निवडणुकीकडे कसं पाहताय? जनतेने जागरूक होऊन नेमकं काय केलं पाहिजे, कोणतं बटन दाबलं पाहिजे, कोणता उमेदवार कोणत्या पॅनलकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे?
नक्की सर, या ठिकाणी स्वच्छ आणि पारदर्शी चारित्र्यवान उमेदवार या निवडणुकीमध्ये सर्व मतदार बंधूंनी निवडून दिलं पाहिजे. मी खऱ्या अर्थानं गॉडफादरचं या ठिकाणी कौतुक करतो. सातत्यानं जनतेच्या प्रश्नावर अनेक वेळा आपण या ठिकाणी प्रसिद्धी माध्यमाद्वारे अनेक प्रश्न मांडलेले आहेत. याही नगरपालिकेच्या संदर्भाने आपण या ठिकाणी हा प्रश्न हातात घेतला. मी खरोखर आपलं अभिनंदन करतो.
यंदाच्या निवडणुकीमध्ये देखील आपल्या मार्फत काही भूमिका घेतली जाईल का, पॅनल उभा केला जाईल का, किंवा समविचारी पक्ष आणि सहकाऱ्यांना बरोबर घेऊन निवडणुकीत उतरण्याचं काही प्लॅनिंग?
गेल्या काही दिवसापूर्वी आमच्या सहकारी पत्रकार मित्रांनी या ठिकाणी ठराविक ओबीसी समाजातील ठराविक लोकांनाच या ठिकाणी प्रसिद्धी देण्याचं काम केलं. भांडवलदारांना या ठिकाणी जनतेच्या समोर आणण्याचा प्रयत्न केला. मात्र यामध्ये जो ओबीसी समाजातील जो काही वंचित घटक आहे याच्याबाबत कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी वल्गना करण्यात आलेली नाही. यामध्ये भेदभाव होताना दिसून येत आहे. खऱ्या अर्थानं समाजातील अनेक कार्यकर्ते या ठिकाणी काम करत आहे. या राहता शहराच्या विकासासाठी अनेक लोक या ठिकाणी जनजागृती करीत आहे, अनेक प्रश्न हाताळत आहे, परंतु त्यांना या ठिकाणी प्रसिद्धी दिली जात नाही. केवळ भांडवलदारांना या ठिकाणी छापून आणलं जातं आणि हाच उमेदवार सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता निर्माण करण्यासाठी या ठिकाणी जनतेच्या माथी मारला जातो. हे आपल्याला या ठिकाणी सत्य मानावं लागेल.
राहता शहरातील अभ्यासक पत्रकार समीर बेग आपल्या बरोबर आहे. समीरजी, नेमकं राहत्यात विकास झालाय का नाही झाला?
राहत्यात विकास झालाय का नाही झाला हा राहत्या शहराचा नागरिकांचा संशोधनाचा विषय, कारण की भूमिगत गटरीच्या नावाखाली राहत्या शहरामध्ये एक योजना आणण्यात आली का जी योजना कैलास सदाफळ यांच्या काळामध्ये जे रस्ते बनवलेले होते <clears throat> ज्यांचा ज्याला म्हणतात टाइम पिरियड तो संपलेला नव्हता, तो टाइम पिरियड बाकी होता, ज्याचे खड्डे पडले त्याला सुधारित करण्यासाठी तो टाइम पिरियड बाकी होता, त्याच्या आत ते रस्ते खांदून ती गटर योजना राबवण्यात आली. आज नागरिकांना त्या विकास कामांचा इतका मनस्ताप झालेला आहे का राहत्या शहरामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली असताना राहत्या शहरातील लोकांना रस्त्याने जाणं मुश्किल झालेलं होतं. ही परिस्थिती ह्या विकासाची आहे.
राहतेकरांनी याच्यावरती बोंब मारली नाही का? राहतेकरांनी काय करायला पाहिजे?
राहतेकरांनी वाट पाहिली आणि त्या वाट जी पाहिली त्यांनी त्याचे जे सोनं ते आता करणार आहे त्याचं प्रत्युत्तर जे आता ते देणार आहे, तर राज्य सरकारने आता त्या निवडणुका जाहीर करण्याच्या माध्यमातून आहे ना, तर त्यांना उत्तर देण्यासाठी का जनता जी आहे ही जनार्दन आहे आणि त्या जनतेसाठी तुम्हाला ती जनता निवडून देते हे दाखवण्यासाठी ना ती वेळ आलेली आहे. आणि त्या माध्यमातून, इलेक्शनच्या माध्यमातून, मतदानाच्या माध्यमातून नागरिक जे आहे, तर ते त्यांच्या विकासाला उत्तर देणार आहे.
राहत्यात पैशाचा महापूर येतो निवडणुकांच्या काळामध्ये, योजनांचा महापूर येतो, रेशन कार्ड काढून देणाऱ्यांची जाहिरातबाजी होते. नेमका यंदा काय होईल?
राहत्याचे जे सुज्ञ नागरिक आहे त्यांनी ह्या वेळेस राहत्या शहराची जी निवडणूक आहे ही हाती घेतलेली आहे. त्यांनी एक ठरवलेलं आहे का आम्ही कोणाच्याही भूलथापांना बळी पाडणार नाही, पैशाला बळी पाडणार नाही, आम्ही फक्त आणि फक्त असे माणसं निवडून देणार आहे का जे खरंच जनतेसाठी तळमळ करतात आणि अशा टायमाला ते जनतेसाठी येतात ज्या टायमाला सत्ता नसली. 4 वर्ष प्रशासक काळ होता, 4 वर्ष प्रशासक काळ असताना एकही नगरसेवक नागरिकांच्या मदतीसाठी आला नाही. जे लोक त्यांच्या मदतीसाठी आलेत, जे लोक त्यांच्या मदतीसाठी धावलेत, त्याच लोकांसाठी यावेळेस ते मतदान करणार.
समीर भाई, पिपाडा का महायुती का विखे पाटील?
हे चित्र अजून स्पष्ट नाही आहे. ज्यावेळेस हे सगळे
नाही, तुमचा आत्ताचा अंदाज काय? चित्रानंतर स्पष्ट होईल.
माझा अंदाज महत्वाचा नाही आहे, अंदाज हा जनतेचा महत्वाचा आहे. ज्यावेळेस हे सगळे चित्र स्पष्ट होईल.
तुमचा सर्वे काय सांगतो? तुम्ही लोकांमध्ये असता, जनसंपर्क.
माझा सर्वे तर असा सांगतो की ह्या वेळेस धनशक्ती विरोधात जनशक्तीची लढाई असणार आहे आणि जी जनशक्ती ज्याला निवडून देतील त्याचाच पॅनल ह्यावेळेस नगरपालिकेच्या सत्तेवर असणार आहे.
पैसा वाटला तरी देखील यावेळेस जनशक्ती हीच काम करणार आहे.
100%.
100% सांगतायत. लोक वैतागलेले आहेत, राहतेकरांना अनेक समस्या आहेत. नाली गटारीपासनं पिण्याचं पाणी, स्वच्छ पाणी नाही आणि या गेल्या 1992 पासनं इथे नगरपालिका अस्तित्वात आहे, परंतु राहतेकर आजही पूर्ण ताकदीने इथल्या सुविधा मिळू शकलेल्या नाही. पूर्ण ताकदीनेच काय, प्यायचं पाणी सुद्धा आता विकतच घ्यावं लागतंय. मॉडेल सिटी म्हणून गाजावाजा झालेलं राहता शहर आहे, परंतु या राहता शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची देखील वानवा आहे. लोकांना विकतचं पाणी घ्यावं लागतंय. आजच्या या मुलाखतींमध्ये ॲडव्होकेट रामनाथ सदाफळ, सेवानिवृत्त सीओ गुळवे साहेब, त्याचबरोबर पत्रकार समीर बेग यांनी वेळ दिला. गॉडफादर मीडियातर्फे त्यांचे धन्यवाद.